वा, आता आला तर तुम्हाला सांगतोय बरं का,
बोला.
अगं बाई.
हे जे आता रानात आहे ना आपण, हे आपलंच रान आहे.
ही कुठवर आहे सगळं तुमचंच आहे का?
हे बघा, हे कोपरा, ते कोपरा आणि ते कोपरा, हे आपलंच आहे आणि वरचं बी आपलंच आहे. पण तुम्हाला सांगतो आपल्याला घ्यायचं याच्यातच बरं का.
येतच.
हा, पाणी इथंच घ्यायचंय आपल्याला.
हम्म, इथंच.
तर बघा बरं काय कुमा तुम्हाला कुठं काय वाटतंय, कारण आता लय विचार करून आम्ही तुम्हाला बोलावलं, ऐकले तुमच्याबद्दल लय, तर बघा आता कुठं काय.
मग काय तर
थांबा, आधी स्कॅन करून द्या पाणी कुठे आहे नेमकं.
काय स्कॅन?
हा,
ते ते त्यांच्याकडे पावर असते ना.
स्कॅन करतो जरा, थांबा तुम्ही साईडला सारखा.
बाई बाई, हे कोणतं स्कॅन करीत आहेत काय माहित.
हो या तुम्ही इकडे इकडे चल, तू इकडे ये. करू दे त्यांना स्कॅन, ते तुला स्कॅन करायचं.
थांबा, बघू द्या आधी पाणी कुठं
बाई, हा काय प्रकार,
अरे अहो, काय आहे?
काय विषय हा?
बघ की,
पैसे लागतात पैसे.
पैसे लगेच लागतं का?
हा मग ती पाणी स्कॅन होतं, लवकर लवकर द्या.
अहो
अहो असं असं कसं स्कॅन होतं? आणि पैसे कशाला पाहिजे बरं?
आ- अगं लागत असतील, पैशाशिवाय काय होतं का आजच्या काळात?
हा ते धन आहे ना, पैसे म्हणजे धन आहे, धन जमिनीतलं ती धन.
ते बी हाय बर का,
पण आम्ही ऐकलंय लोक नारळाने बघतात, तुम्ही पैशाने बघता का?
पण शंभर रुपयाच.
हं?
अहो, एवढ्यात काहीच दिसा नाही खाल्लं, मला काहीच दिसत नाही एवढ्यात.
अगं
अहो पण थोडं का,
धन असतं खाली धन.
अयो हो, अगं लाग
हा म्हणजे हातात पण धन असलं पाहिजे वय बाई.
हा मग
बरं घ्या.
पाणीच लागणार नाही.
अहो दिले की आता कवर, आता बस की.
ठीक आहे, पाणीच लागणार नाही.
अहो असं काय करताय?
अहो अहो पाणी असं
अहो ऐक, थांबा थांबा थांबा, इकडे इकडे. अहो देऊन टाका ना सगळेच डायरेक्ट.
अ, सगळं हो धरा भाऊ, धरा पाकिट तुमच्याकडे राहू द्या.
हा सगळं देऊन टाका मग काय तर. आता लय धन दिसन त्यांना, आता पाणी दिसन ना.
हा हा
आता पाणी दिसन जरा मला.
हा
हा.
बरं तुम्ही देण्याचं कष्ट कराल का?
काय
नारळ
हो.
बर, हा धरा.
अरे अरे अहो, ओय ओय अरे थांब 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 थांब.
आओ आओ अयो,
माझं तुझं तर काय ऐकावं का?
सारखा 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 सारखा.
अगं अगं
अहो, नारळ कुठे धरताय? पाणी तिथं.
इथं अरे ओय अरे पा पानाडी अरे
ऐक.
लवकर सारखा तुम्ही साईडला. तुम्ही सारखा म्हणतोय ना.
सरकू का?
अरे नाही नाही अगं अगं तू लांब सारखे, तुला तर काय ढेकळात कुठं?
आओ पकडा याला. अहो ते पाणी,
अरे थांब. अरे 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 थांब.
अहो पकडा त्याला, अहो पकडा.
हा, हा, वा- पाणी बघतच,
होय ग,
पाणी बघ.
अहो सारखा की
अगं हो की बाजूला.
एक तिकून आलाय,
सापडत की का नाही मागाच्या पासून इकडचं
हा
तिकून येऊन इथं थांबलाय का?
तिकडं
काय काय
इथं हो का पाणी कसं करतोय हो का? हे दिसलं का?
नाही हो, आम
हा हा दे
दिसतंय का?
अहो आम्हाला नाही दिसत ते.
दे दिसतंय दिसतंय.
बघून घ्या, परत म्हणायचं नाही. इकडे बघा,
दिसेना तर खरं. काय हो
सारखं की उडण नारळ इकून एक आलंय
उडन बाई.
हा हा
असा येऊन सगळा इथं सोप आहे.
हा
हो का हो का इकून एक आहे.
कुठून?
हो तीन आल्यात.
हो इकून एक आहे, इकून एक आहे.
अरे
असा आलाय. हो का इथं पाणी, इथंच पाणी. हो का
हा.
कुठं कुठं इथं इथं आओ इथं पाणी म्हणते ते खो हे करा असं असं
इथं पाणी.
अगं असं नसतंय ते बावळे.
उतरा इथं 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 उतरा, इथं इथं काहीतरी ठेवा तुम्ही.
इथं.
इथं.
हा इथं ठेवा, खून करा.
हा हा
हो काहीतरी करा बरं. ओके हे धरा, हा हे टाक.
हा ते रचून ठेवतो असं.
हा इथं रचून ठेवा.
हा बाई इथं ठेवतो.
नारळ पडन.
हो का कसा नारळ करतो हो का.
हा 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 पाणी
लय पाणी इथं, पाणी लय.
अयो बाबू
आहे ना? नक्की ना?
तुमचं सोडून गावाचं भिजून इतकं पाणी
हो
बापरे, मग काही विषय नाही आता.
होऊन जाईन का?
हा
इथं, लय पाणी.
हा
हा
आपली तुम्हाला इतकं पाणी देतो काढून काढून इतकं पाणी देतो, पण आपली अकरा हजार फी.
किती पाणी? हा हा हो बुवा, हा अकरा नाही डबल घ्या, एकवीस घ्या, बावीस घ्या, पाणी लागलं पाहिजे बरं.
बाबू एवढे पैसे कशाला?
पाणी पाणी म्हणजे असा नुसता उपाळाच निघणार आहे, इकडं उडून इकडं उडून असं.
अगं इथे ए आख्या परिसरात कुठं बोर घेतलाय, कुठं पाणी नाही लागलं.
बापरे,
तुम्ही बुवा फक्त एवढं जे बोर होत तर इथं थांबा गाड्या, तुम्हाला बावीस घ्या.
बोरस तर आम्ही काही इथं थांबणारी माणसं आहेत का?
अगो ते पडलं.
आम्हाला काय करायचं? अहो नाही ती तुम्हाला समजतं का?
अच्छा हा
नारळ तिथं त्या नारळा संगत बोर दाबाय तिथंच इथंच
इथं का?
अहो पण तुम्ही तुम्ही थांबा, तुम्हाला डबल देतो ना मी.
आहे तिथंच दाबायचं. थांबायला आम्हाला काय होतं माहिती का? थांबलो का नाही आमची बुद्धी भ्रष्ट होती पाणी बघून, त्यामुळे आम्ही थांबू शकत नाही. त्यामुळे आम्ही फक्त पॉइंट धावणार आणि निघून जाणार.
हा अच्छा म्हणजे हात पॉइंट आहे का?
अहो पण ते पाणी लागतंय नाही लागतंय, तुम्ही आता लगेच घेऊन जाता पाकिट तुम्ही.
विश्वास नाही काय माझ्यावर?
अहो विश्वास आहे अहो बुवा आहे विश्वास,
मग कशाला बोलवलं मला?
विश्वास नाही.
मग अकरा हजार रुपये द्या, अकराच द्या.
आता पाकिट तुमच्याकडे दिलं की
बर
बुवा, पण पाणी लागलं पाहिजे. इथं कुठं आसपास पाणी नाही लागलं पाहिजे.
पाणी लय लागणार, पाणी लय लागणार, पाण्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही.
आणि नाही लागलं पाणी
नाही लागला मी कुठं पळून जायचोय काही, आहेच की इथं.
ते आहेच हे आहेच, मग काय करायचं? बरं एक काम करते, पैसे द्या परत.
हा
पाकिट पाकिट
हा हा
पाकिट जरा तुमचं अकरा हजार रुपये द्या, अकरा हजार.
अकरा अकरा जातो पॉइंट आपल्याला सापडला नाही ना, मग आता यांना कटू आपण, काही पैसे बिशे नाही द्यायचे.
बुवा पण आम्हाला काय गॅरंटी वाटत नाही राव तुमची.
हा
कोणाची?
मला काय गॅरंटी वाटत नाही तुमची. इथं पाणी असतील ना ढोंगी बाबा बिबा, मग काय तर असे ढोंगी इथं
अ डोंगी बिंगी नाही, पाणी आहे तिथं, पाणी असं पाणी जमीन जमिनीत ना असं उपळ निघणार उपळ.
जाऊन दे, आम्हाला नाही, आम्हाला नाही बघायचं तिथं. अह आम्हाला बघायचंच नाही तिथं पाणी का काय आहे ते. तुम्ही जा आता, निघा तुम्ही.
बरं अकरा राहू द्या, पाच तरी द्या इथं आलेलं फी पाच हजार.
काय पाच पण नाही भेटणार आता, नको बाबा, आम्हाला काहीच नाही बघायचं, काही नाही, आमचा तर विश्वासच नाही या गोष्टीवर आहे ना हो.
हा नाही नाही आता काय जी बायको म्हणेन तीच
विश्वास नाही तुम्हाला, कशाला बोललो?
काय नाही आता, जा तुम्ही निघा.
असतंय बाबा.
काय तर उगाच ढोंगी ये
मग काय तर.
फुकटच बोलली ती, मग अकरा
फुकट.
हं.
आणून घातले.
काय म्हणते?
गेली. ओ, आता की
अगं खुदून निघत असते का तिथं ठेवती?
मग इथं ए, मग काय करायचं आता?
खून कर, खून कर तिथं. इथंच बोर घ्यायचा, आता कशाला लागतोय बुवा आपल्याला?
हा तेच तर, पाणी इथंच आहे ना.
हा मग हा
चांगलं कल्टी मारली आपली, पैसे वाचले आणि सगळंच वाचलं.
चल, ती गेले का बघू. चल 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 चल.
चला. अहो पण ते नारळ.
नारळ तिथंच राहू दे ना, आपल्याला कसं कळायचं कुठं आहे ती?
हा बरोबर.
चल.